श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये एका स्वामी भक्त ताईंच्या घरी घडलेला साक्षात रूपी महालक्ष्मीचा एक अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आपण सगळेच जेवढी भक्ती ही स्वामींची करतो तेवढीच भक्ती ही माता लक्ष्मीची करतो. ही भक्ती करत असताना एका ताईंच्या आयुष्यात याच महालक्ष्मीने एक चमत्कार घडवला आणि या ताईंचं संपूर्ण आयुष्य बदलवून टाकलं. आज या ताईंच्या आयुष्यात घडलेली ही दिव्य घटना मी तुम्हाला त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. ऐकूयात आपण या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वच स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. नमस्ते सु महामाये श्रीपुठे शिरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. मी जेवढी भक्त ही स्वामींची आहे तेवढीच भक्त ही महालक्ष्मीची आहे आणि याच महालक्ष्मीने माझ्या आयुष्यात घडवलेला हा दिव्य चमत्कार. खरं तर मी अजिबातच देवदेव करणारी किंवा दैवी शक्तीला मानणारी नव्हती. देवधर्म या सगळ्याच गोष्टींपासून मी नेहमीच लांब राहणारी होती. मात्र माझे वडील हे 2014ला वारले आणि त्याचवेळी माझी आईसुद्धा आजारी झाली. बाबांच्या जाण्याने ती इतक्या मोठ्या धक्क्यात होती की त्यातून तिचं सावरणं कठीण होतं. त्यात तिला एकामागे एक पॅनिक असे 2 अटॅक आले आणि डॉक्टरांनी सांगितले की या पाठोपाठ त्यांना तिसरा अटॅक आला तर त्यांचं जगणं हे अशक्य आहे. आणि त्याचवेळी मला अशक्य ते शक्य करणारे स्वामी भेटले आणि मी स्वामी मार्गात आली. रोज घरात तारक मंत्र लावू लागली आणि त्या तारक मंत्राने माझ्या आईला तारलं. तिचं दुःख कमी झालं. रोज तारक मंत्र सारामृत वाचून ती कुठेतरी स्वामी मार्गात आली आणि मग तिच्या पाठोपाठ आमचं संपूर्ण घर हे स्वामीमय झालं. तिथून मी स्वामींची भक्त आणि तिथूनच मी माता लक्ष्मीचीही सेवा करते. कारण बाबांच्या जाण्यानंतर आमची आर्थिक परिस्थिती अत्यंत कमकुवत झाली. घरात पैसा नव्हता, खाण्यापिण्याचे वांदे होऊ लागले. घरातील पूर्ण आर्थिक क्षमता ही ढासळून पडली. आणि मी जशी जशी महालक्ष्मीची सेवा करू लागली तशी तशी घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न होऊ लागली. असे अनेक वर्ष गेले. त्यानंतर मात्र आमच्या घरात सगळं सुखाचं, आनंदाचं आणि अत्यंत चांगलं सुरू होतं. माझे पती हे आर्मीमध्ये असतात आणि जे 6 महिन्यातून कधीतरीच आमच्या गावी परत येतात. आमचं गाव तुळजापूरपासून जवळ असणाऱ्या उंगनी हे गाव. सुरुवातीला 2 वर्ष मी पतींसोबत कानंगड या ठिकाणी होते. मात्र त्याच्यानंतर त्यांची बदली ही जम्मू काश्मीर या ठिकाणी झाली आणि मग त्यानंतर मी घरी परत आली. पती कधीतरी सुट्टीला यायचे. असेच सुट्टीसाठी म्हणून कोरोनाच्या काळात माझे पती घरी आले होते. फक्त 1 महिन्याची सुट्टी मात्र 1.5 महिना झाला. कारण त्याच दरम्यान माझ्या पतीला अपेंडिक्स झाले आणि तेव्हा डॉक्टरांनी त्यांचे ऑपरेशन करायला सांगितले. मग त्यानुसार त्यांनी कमांडोमध्ये तशी माहिती दिली आणि सुट्टी वाढवून घेतली. 1.5 महिना होऊन गेला. आता त्यांची प्रकृती व्यवस्थित होती आणि त्याचवेळी त्यांनी जाण्यासाठी बॅग पुन्हा पॅक केली. ते निघाले की आमच्या सगळ्यांचेच डोळे पाणवायचे. ते जाऊच नये असेच वाटायचे. मात्र पहिल्यापासूनच त्यांना देशसेवेसाठी प्रचंड वेड होते. शेवटी ट्रेनचे तिकीट निघाले आणि त्यांची जाण्याची वेळ आली. त्यांच्यासोबत त्यांचे 2 मित्र होते, ते सुद्धा यांच्यासोबत म्हणजे अगदी सारखेच जाणार होते. बरोबर 28 तारखेला माझे पती हे घरून निघणार होते. संध्याकाळी 6:30ची ट्रेन होती.
माझे पती हे बरोबर दुपारी 2:30 वाजता घरून निघणार होते. घरामध्ये लाडू बनवले, करंजा बनवल्या, चिवडा बनवला. त्यांच्यासाठी गोडाधोडाचे पदार्थ आम्ही डब्यामध्ये पॅक केले. तुम्हाला सांगते, हे सगळं सुरू असतानाच एक मोठा चमत्कार झाला. आम्ही वर्षानुवर्षांपासून ज्या ठिकाणी आमची साठवणुकीची हळद साठवायचो तो डबा मी सहजच हळद काढण्यासाठी म्हणून उघडला. जेव्हा मी डबा उघडला तेव्हा डब्याच्या मध्यभागी मला काहीतरी चकाकताना दिसले. हे चकाकणारं काय आहे हे पाहण्यासाठी मी थोडीशी हळद बाजूला केली आणि जेव्हा मी हळद बाजूला केली तेव्हा त्यामध्ये मला एक लक्ष्मीची मूर्ती दिसली. मी थोडीशी दचकले. माझ्या सासूबाईंना आवाज दिला. माझी लहानगी जाऊबाईसुद्धा होती, तीसुद्धा तिथे आली. माझ्या सासूबाईंनी ती मूर्ती त्या हळदीतून बाहेर काढली. मी त्यांना विचारले, ही मूर्ती तुम्ही आत ठेवली? ते जाऊबाईला विचारत होते. आम्ही सगळे एकमेकांना विचारत होतो, पण अशी मूर्ती कुणीच त्या डब्यात ठेवलीच नव्हती. मग ही लक्ष्मीची मूर्ती या डब्यात कुठून आली आम्हाला कळालेच नाही. लखलखणारी, अगदी सोन्यासारखी दिसणारी ही मूर्ती चक्क हळदीच्या डब्यात. सासूबाईंनी ती मूर्ती अलगद बाहेर काढली, एका छोट्याशा तामणात ठेवली आणि ती मूर्ती त्यांनी देवघराच्या समोर ठेवली. माझे पती, माझे सासरे सगळेच हा चमत्कार पाहत होते. ही मूर्ती त्या डब्यात कुठून आली काहीच कळायला मार्ग नव्हता. त्यानंतर एक 4 ते 5 तास उलटून गेले. माझे पती घराच्या बाहेर निघणार होते आणि तेवढ्यातच त्या लक्ष्मीच्या मूर्तीतून हळदीचा प्रवाह सुरू झाला. ताई म्हणतात, तुम्हाला खोटं वाटेल, मात्र आमच्या आयुष्यात हे सत्य घडलं. त्या मूर्तीतून चक्क हळद बाहेर यायला लागली. आता आम्ही सगळेच अस्वस्थ झालो. हा चमत्कार आहे की काहीतरी बाहेरील बाधा आहे, यातील फरक आम्हाला कळेना. माझ्या मिस्टरांनी लगेचच आमच्याच भागात राहणाऱ्या श्रीपाद भटजींना फोन केला. भटजी अर्ध्या तासात घरी आले आणि आम्ही घडलेला सगळा चमत्कार त्यांना सांगितला. तेव्हा सांगितले त्यांनी की हा काहीतरी चमत्कार आहे, हा दैवी शक्तीचा चमत्कार आहे. ते सुद्धा बघून थक्क झाले. मग त्यांनी आम्हाला पंचामृत आणायला सांगितले आणि त्या लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक घातला. ती मूर्ती स्वच्छ धुतली, पुसली आणि त्यांनी आम्हाला ही मूर्ती इथे स्थापन करून एक छोटंसं मंदिर बांधून घ्या असेही सांगितले.
खरं तर तो चमत्कार आमच्या आयुष्यातील खूप मोठा होता. पण या सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे माझे पती त्या दिवशी संध्याकाळी ट्रेनने निघणार होते, या सगळ्या गोष्टींमुळे त्यांची ट्रेन मात्र चुकली आणि त्यांची थोडीशी चिडचिडसुद्धा झाली. मग त्यांनी पुन्हा ऑफिसमध्ये फोन केला आणि फोन करून त्यांनी एक 4 दिवसाची सुट्टी अजून वाढवली. जे तिकीट होतं ते तिकीट तर निघून गेलं, तिकिटाचे पैसे वाया गेले. मलाच त्याचं थोडंसं दुःख झालं. मात्र सासूबाईसुद्धा म्हणाल्या, इतका मोठा चमत्कार झालाय, तू 4 दिवस घराबाहेर पडू नको. मग माझे पती हे माझ्या सासूंचे आज्ञाधारक होते, त्यामुळे त्यांनी त्यांचं ऐकलं आणि ते घरीच राहिले. 4 दिवसानंतर पुन्हा जेव्हा ते जायला निघाले त्यावेळेस मात्र अजून एक मोठा चमत्कार झाला. त्याच माता लक्ष्मीच्या मूर्तीतून पहाटे 4:30 वाजता चक्क आवाज येऊ लागला. आपल्या मंदिरामध्ये जसा घंटीचा आवाज येतो, अगदी त्याच पद्धतीने घंटीचा आवाज हा त्या मूर्तीतून येत होता. खरं तर त्या आवाजाने आमच्या घरातले सगळेच लोक अस्वस्थ झाले. पहाटेच सगळे लोक माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर आले. पुन्हा हा काय चमत्कार आहे काहीच कळेना. त्या घंटीच्या नादाने, घंटीच्या आवाजाने पुन्हा एकदा आम्ही त्या गुरुजींना बोलावलं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचं अस्तित्व आहे आणि हीच माता लक्ष्मी तुम्हाला जागृत करत आहे. खरं तर खूप भाग्यवान आहात, खूप पुण्यवान आहात, कारण असा चमत्कार तुमच्या घरात घडला आहे. ताई म्हणतात, त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर एक छोटंसं मंदिर बांधा आणि तिथे माता लक्ष्मीची मूर्ती स्थापन करा. ताई म्हणतात, पुन्हा एकदा माता लक्ष्मीचा तो आवाज झाला आणि माझ्या सासूबाईंनी माझ्या मिस्टरांना सांगितले की आज तू जाऊ नकोस. पण यावेळेस माझ्या पतीने त्यांचं ऐकलं नाही. पण माझ्या सासूबाई त्यांना सांगत राहिल्या, तू जाऊ नकोस, तरीही घरातून पाय त्यांचे निघाले. आणि जसे माझे मिस्टर घराच्या बाहेर पडले, तुम्हाला सांगते, माझ्या सासूबाईंना त्या 5 मिनिटात चक्कर आली आणि त्या बेशुद्ध पडल्या. मग माझ्या दिरांनी आणि माझ्या मिस्टरांनी त्यांना हॉस्पिटलला नेले आणि पुन्हा एकदा माझ्या पतींचे जाणे रद्द झाले. पुन्हा त्यांनी ऑफिसमध्ये फोन केला. यावेळेस मात्र त्यांच्या साहेबांनी त्यांना यायला सांगितले, आज नाही आलास तरी उद्या काही करून तू ट्रेनने निघ, असे त्यांनी खडे बोल त्यांना बजावले. आणि मग त्यानंतर माझ्या सासूबाई थोड्याशा व्यवस्थित झाल्या आणि दुसऱ्या दिवशी माझे पती जायला निघाले.
माझे पती हे सकाळी 7:30 वाजता ट्रेनने निघणार होते आणि 6:30 वाजता त्यांच्या ऑफिसमधून कमांडोचा फोन आला. तेव्हा त्यांनी सांगितले की तू घरी आहेस का? मिस्टरांनी सांगितले हो, मी अर्ध्या तासाने इथून निघणार आहे. त्यावेळेस ते समोरील कमांडो हे शांत होते, काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी फोन ठेवला आणि त्यानंतर यांच्या मित्रांचे यांना फोन येऊ लागले. तेव्हा असे कळाले की ज्या बुलेटमध्ये माझे पती हे कार्यरत होते त्यांच्यासोबत तिथल्याच भागातले अन्य 7 लोकसुद्धा होते. माझे पती ह्या चमत्कारामुळे घरी थांबले आणि त्यांच्या जागी तिथेच असणारे दुसरे जण हे रुजू करण्यात आले. त्यामुळे बदलीने त्यांच्या जागी दुसऱ्या दोघांना त्या दिवशी मिशनवर पाठवण्यात आले आणि ते मिशन अनसक्सेस ठरले. मोठा अपघात घडला. खरं तर ज्या गाडीने ते मिशनसाठी निघाले होते त्याच गाडीचा अपघात घडला, ज्यामध्ये एकूण 6 लोक होते. त्यातील 3 लोक हे जागीच मरण पावले तर 3 लोक हे गंभीररित्या जखमी झाले. आणि त्यामुळेच ऑफिसमधून तिथल्या भागातून सतत यांना फोन येत होते, कारण त्या दिवशी ती वेळ आणि ती जागा, त्या दिवशी ते मिशन यांचे होते. आता जसे यांना हे कळाले, यांनी आम्हालाही सांगितले आणि आम्ही पूर्णपणे सुन्न झालो. कारण त्या दिवशी जर माझे पती तिथे असते तर ते आमच्यापासनं आता खूप दूर असते. खूप मोठा अपघात होता, खूप मोठा आघात होता, मृत्यू समोर होता, मात्र 2 वेळा त्यांना मृत्यूंनी टाळले. त्या दिवशी माता लक्ष्मीचा हा चमत्कार घडला आणि त्यामुळेच माझ्या पतीचे प्राण वाचले. त्यानंतर माझे पती मिशनवर गेले. मात्र पुन्हा 6 महिन्यांनी जेव्हा ते घरी परत आले तेव्हा आम्ही माता लक्ष्मीचं सुंदर मंदिर बांधलं आणि आता माता लक्ष्मीची स्थापना आम्ही त्या मंदिरात केली. खरंच दैवी शक्ती ही अत्यंत प्रभावी असते, दैवी शक्ती ही जागृत असते, हे त्यावेळेस आम्हा सगळ्या परिवाराला कळून चुकले. आता अजूनही आम्हाला तिथे असंख्य संकेत मिळतात. माता लक्ष्मी तिथे जागृत असल्याचे आम्हाला नेहमीच कळते. बऱ्याच वेळा अडचणीच्या वेळी किंवा संकट येणार असलं की त्याची पाल आपोआपच चुकचुकली जाते. हे सगळे संकेत माता लक्ष्मी आमच्यापर्यंत पोहोचवते.
खरंच धन्य आहोत की माता लक्ष्मीचे असंख्य संकेत आम्हाला मिळत आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे माता लक्ष्मी आमच्या घरात प्रसन्न आहे. ताई म्हणतात, मनापासून सेवा केली, श्रद्धा ठेवली तर कुठल्या ना कुठल्या रूपात दैवी शक्ती आपल्या पाठीशी राहते हे आम्हाला कळून चुकले. श्री स्वामी समर्थ. जय जय महालक्ष्मी नमः. भक्तांनो, आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.